हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण राजस्थानला चाललेलो आहोत. आता आज राजस्थानमध्ये कोटा आहे बेटा.
कोट्याला.
तर आजची ट्रिप राजस्थानकडे आहे, त्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा, कारण की मागच्या वर्षी पण आम्ही एक व्हिडिओ शेअर केलेला होता, बऱ्याच जणांना आवडला, त्यामुळे म्हटलं आपण हा?
माहितीये का, राजस्थान मध्ये ना कोटा आहे. मग मग
हं. हम्म.
रस्त्यामध्ये एक पेड लावलेला आहे.
हं. पेड लावलेलं आहे होय. कुठं आहे बाबा?
आता तुला दिसत.
आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा.
तिकडे गेलो.
चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आम्हाला रस्त्याने पण देवगड लागलं होतं, परंतु आपल्याला पुढचा रस्ता कमी करण्यासाठी मध्ये म्हटलं थांबायला नको, आणि आम्हाला लेट पण झालेला आहे निघायला, आणि रात्री बी पोहोचायला लेट होईल त्यामुळं. आणि आता सकाळचे 8 वाजले असेल नाही ना?
हं?
8 वाजले असतील सकाळचे, 7:45 झाले का?
7:45.
तर आता औरंगाबादमध्ये आपण हा हा तर
आपण ह्या टायमाला खूप लांब असतो, चाळीसगावपर्यंत असतो.
आणि मी फ्री फायर खेळतो.
काय खेळतो?
Free fire.
त्याच्यामध्ये काय असतं?
त्याच्यामध्ये गन असते, हेल्मेट असतं आणि गोली असते.
हा हा
मी उपर बघू शकतो.
उपर पण बघू शकतो का?
आणि मी तुझा फोन पण तुला.
माझ्या फोनमध्ये बघितलं तर.
हा.
तर 2-3 व्हिडिओमध्ये ओम नव्हता बिलकुल, मामाच्या गावाला आलेला होता. आणि ओमला आता तिथून घेतलंय. आता आम्ही निघालो. कुठं चाललोत रे?
कोट्याला.
कोट्याला चाललो.
तुला माहिती आहे ना कोट्याला चाललो, मग मला कशा सांगते?
मग तूच बोलत होता, मी राजस्थान म्हणलं, तू बोलत होता कोट्याला चाललो, मग मी बोलले होतो ना राजस्थान.
मग मी काय करू?
तू काहीच नको करू.
अरे
आता इथे ट्रॅफिक जॅम झाले बघा, मध्येच कस काय गड्या ना.
काहीतरी झालं असं.
बाबा, पाठीमाग कोणची गाडी आहे?
कोणती गाडी रे?
हा, ही साईडची स्कॉर्पिओ आहे.
पाठीमाग रेडवाली.
ती क्रेट आहे.
आता इथं पहा,
तुला नाही सांगितलं.
म्हणजे एकदम मोकळा एरिया आहे, परंतु एखादी गाडी थांबली का लगेच ट्रॅफिक जॅम होतं पहा.
ओम, आता बरं का आपण बाजरीच्या भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा, टिफिन आणलाय. आपण झाडाखाली बसायचं आणि जेवण करायचं.
मस्तपैकी.
हॉटेलमध्ये जायचं नाही, हॉटेलचं जेवण चांगलं नसतं. हा.
मी हॉटेलमध्ये जेवाय, मला डोसा खायचंय. एकदा तुम्ही मारा ना एकदा.
डोसा खायचा. आणि आमच्या आता कपडे आणि ते सुकायला टाकले तर टावेल आणि ते ओले होते, त्याच्यामुळे गाडीत राडा दिसतोय.
सुटलं ते.
आणि ओमला डोसा खायचाय, त्याला म्हणलं तर
मला हॉटेल.
हो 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 हो.
रुसलाय लगेच, लगेच रुसलाय.
हो म्हटले हो.
तू आयुषला नाही चल म्हणला माझ्यासोबत येशील का म्हणून फिरायला?
आलं असतं ती शाळा बुडून आलं असतं.
हा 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 म्हणलाच नाही हो बर का. हो ना.
ते झोपला होता.
काय केलं होतं?
झोपला होता.
झोपला होता होय. म्हणून नाही आला का? तर तुला म्हणलं नाही का तुला जायचंय का? ओ मला करमायचं नाही. औरंगाबाद गेलं का माग?
हो हो, आपण वेरूळ क्रॉस केलं. रॉड नाही, रॉडने बनवलेलं असतं बेटा ते. रॉडने बनवावं लागतं ना, मग मजबूती येते.
तर तुला माहित नव्हतं त्याच्यामध्ये ते टाकीत असते तर
वैष्णवी, दातांना नसतं तोडायचं बाळा, हाताने तोडायचं असतं.
असं हाताने ती तोडता येणार नाही. आता वैष्णवी म्हणली, वैष्णवी म्हणली की आपण मी कॉफी तयार करते, प्रत्येक वेळेस तुम्हीच करतात, मी तयार करून
ए, त्याला शूट कर, मच्छरला शूट कर. चला ना.
फक्त गाडीला डाग नका पडू, याच्यावर ठेवा ना, गाडीला डाग नाही पडणार.
देते. जमल का?
ए, चला ना.
म्हणलं उडत आहे तिकडं.
नाही उडत, नाही उडत.
आणि ही बी फुलली ग.
बाबा,
मग दोन दोन ग्लास मध्ये दोन टाका ना. हा.
हे बघा, हे बघा.
काय रे?
ग्रीन मच्छर.
अरे मच्छर नाही आहे ती, मक्खी आहे. मरली ते. नको हात लावू, नको हात लावू.
ग्रीन आहे. ग्रीन आहे.
अयो, आता कॉफी पाजवणार तुम्ही.
हा, वैष्णवीला तिच्या हाताने बनवायची,
ए, मी कुठं म्हणलेलं? मी तर बनायला लागले.
बनायला लागलेली.
हा पा, हा रोड इथून चाललाय, निघतोय कुठं माहित आहे का? पा खाली.
कुठं? कोणता?
खाली.
हाच रोड.
हा, इकडं खाली नाही, तिकडं जायचं ना आपल्याला पुढं.
हा पा. हा पा.
असं खाली.
एक बंदा बनलेला होता.
हा काय?
हा,
हा, बघ वर गाड्या आता.
असं डोंगर फिरून जायचंय खाली, परत तिकडं खाली खाली जायचं, परत रस्ता.
सरळ आहे, सरळ रस्ता आहे. हा, वैष्णव कॉफी टाकली. वा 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 वा.
बरोबर, सांडीला पण नाही त्यांनी. जमतय जमतय. त्याच्यात टाक ना अजून.
ए थांब, मी पण दे.
टाकू. हा.
दे.
मोकळे झालो.
आमचं थंड झालं नाही ना त्याच्यामुळं मग.
मग ठेव ना तू 2 मिनिटं, तोपर्यंत तुझं पे ना तू.
मी पेले, ओमला ठेवले.
छान आहे ना ओम?
हा, तुझं नाही प्यायचं म्हणला, मला
बरं, कॉफी प्या, काय हरकत नाही.
हा, त्याला लय आवडत.
आता काय झालं, पाऊस पडला ना, त्यामुळे पूर्ण पालवी फुटलेली आहे आणि झाड किती डोंगर सुंदर दिसतोय आणि त्याहीपेक्षा सुंदर म्हणजे आपण दिसतोय, कारण आपल्याला जायला खूप उशीर झाला आहे.
थांब थांब थांबा, चालू.
हां हां, चालू आहे ना बाबू.
तवा तवा त्याला तर सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि सर्वांचे आता कॉफी पिऊन झालेला आहे. आम्ही मागच्या वेळेस पण या पॉइंटवर थांबलेलो होतो आणि
मागच्या वेळेस केकडा बिल्लो.
हा इथंच थांबलो होतो. ओम बोलतं इथं ओळखीचं दिसतंय, तर मागच्या वेळेस मी इथंच कॉफी घेतली.
नाही, केकडा केकडा
हा खेकडा, हा पाऊस चालू होता आणि इकडं खेकडे सापडले होते पाण्यामध्ये, तर ते म्हणतोय केकडा केकडा.
खेकडा खेकडा होता ना, बरोबर. पाणी होतं ना, पाणी वाहत होतं. खेकडा खेकडा.
<laughs> तर आता पाऊस बिऊस काही नाही, त्यामुळं मग पाण्यात धबधबे असं काही बघायला नाही. तर पाऊस झालेला आहे, तर तुम्हाला बाहेरचं व्ह्यू दाखवते.
वैष्णवी बसा बसा दोघं.
एकदम हिरवगार असं आहे. तर इकडं पहा पाठीमागं, म्हणजे इथं चांगलं वाटतं, त्यामुळं मग आम्ही प्रत्येक वेळेस थांबत असतो. तर चला, सर्वांनी कॉफी घेतली आणि सर्व फ्रेश पण झाले. तर चला आपण आता प्रवासाला सुरुवात करूया, कारण की उशीर पण झालेला आहे आपल्याला.
काढते.
आपण आता इथं वरती कॉफी घेतली होती वर, आणि आता पूर्णपणे आपण आता खाली आलेलो आहोत.
हो, तिथं होतो. हा.
पूर्ण डोंगरातून
पूर्ण डोंगर आहे डोंगर, आता सपाटीला आलोत. सोलून देऊ, सोलून देऊ का? सोली तर तू,
तू सुरू होते.
मी सोलून देऊ. बनाना
बनानो हाय ना, हाय ना.
हा वैशी तुला देऊ बनाना? एक एकच
नको.
खाना बनाना.
एक खा, बाबाला पण देते बनाना.
मला सर्दी.
MP border आलेली आहे. इथून पुढं काय होतं
हा, त्याच्या इथं ऑटोमॅटिक बॅरियर वाला काय?
ऑटोमॅटिक?
हा जकात ना काय सेल टॅक्स जे असतो ना, टॅक्स, गव्हर्नमेंट टॅक्स, ते पूर्ण गाड्या चेक होतात, माल कसा आला काय, गाडी लावायला जागा नाही किंवा मग आपण जेवण करायला
हा
बाजी.
एक नसून वाचलून गेला असून म्हणजे
हा सगळं म्हटली गाडी.
मागून गाडी ठोकलेली.
मागून
काल झालेलं दिसतंय बरं का ते.
ताजच आहे.
पण इथं कधीच्याला बी ट्रॅफिक जामच होतं, पण इकडं कशाचं मंदिर आहे काय नाही, दोन्ही साईडने जाम झालेलं आहे ट्रॅफिक.
ट्रॅफिक जाम होत रे, मग त्या गाड्या घाटातून निघायला टाइम लागणार, वळणं असते.
लोडिंगच्याच गाड्या राहतात आणि डोंगर, आणि त्यामुळं मग तर दुपारचा 1 वाजलेला आहे आणि जेवणाचा टाइम झाला, त्यामुळं म्हटलं चला आपण आता जेवण करून घेऊया.
कोणी येडं तर मारले.
आणि इकडे राजस्थानमध्ये इतकी गरमी आहे, अजून उन्हाळाही कमी झालेला नाही. तर चला आपण आता जेवण करायला जाऊया. आपण आता ह्या हॉटेलमध्ये पहिल्याच वेळेस आलेलो आहोत, इथली टेस्ट घेऊन पाहूया आपण आता. आणि ओम आणि ओमचे बाबा पुढे गेले. तर ओमा, तुला काय काय खायचं?
आ?
तू काय खाणार? तू काय ऑर्डर दिली?
डोसा.
डोसा दिली?
डोसा.
अहो नाश्ता नाही, जेवण कर राहील दादा. डोसा आपण बँगलोरला जाताना खाऊ, तिकडे भेटतो ना. ओम काय आहे? ओम काय आहे?
मला काय माहित.
तू काय खातो?
मला काय माहित.
तू काय खातो?
मला काय माहित. एक तर पनीर कशाला टाकले त्याच्यात?
चीज.
तूच बोललास ना पनीरची भाजी खायची.
आई, पनीरची भाजी नाही येते.
मग चीज आहे, चीज.
चीज नाहीये.
मग काय आहे?
मला वाटलं चीज आहे, पण ते पनीर आहे.
पनीर किसून टाकले का?
हा.
डेकोरेशन केलं. ओमला मिक्स करून द्या, ओमला लिंबू पिळून द्या. ओम खाऊन दाखील कसं लागतंय. हा दाखव बरं खाऊन. आपण आता ताट वाढून घेतलेलं आहे, तर जेवण करूया. आणि इकडं मुलांचंही जेवायचं चालू आहे, साहेबांचं पण चालू आहे. तर चला गार्डनमध्ये येतं. ए वैशू, इथं अलीकडे. तर सगळ्यांचे जेवण झाले. आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. जेवण करून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. पहिले ते आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो होतो, पण तिथं काय आपल्याला पाहिजे ते भेटलं नाही, त्यामुळं मग परत आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये आलो. आता सर्वांचे जेवण झालेत. आता परत प्रवासाला सुरुवात करावं लागणार आहे, कारण की आपल्याला राजस्थानमध्ये 10 वाजेपर्यंत तरी पोहोचलं पाहिजे. तरी पण साहेब बोलत होते आपण जर जास्तच लेट जर झालं तर कुठेतरी मुक्काम करूया. तर चला आपण आता जर कंटाळा जर आला तर कुठेतरी थांबणार पण आहोत, नाही कंटाळा आला तर म्हणजे ठेपेलाच पोहोचणार आहोत. आणि ओ म्हणते गार्डनमध्ये खेळत होते जेवण झाल्याच्या नंतर, परंतु ऊन आहे बेटा, उन्हाचं काय खेळतो? ताई, ओम ताई कुठे आहे?
मला काय माहित. बघ बघ.
काय आहे?
टाटा म्हणजे पाठीमाग.
टाटा पंच आहे?
आमची पण टाटा म्हणजे.
हा.
पण ती अलग आहे.
अलग आहे.
भूतनी सारखं दिसतीये.
कोण?
तू आणि मी.
हा.
शान आहेस रे बाबा. आपण कुठं आलो आता?
इंदोर जवळ आलो.
आम्ही आता
कुणालाच नाही सांगायचं.
कुणालाच नाही सांगायचं ना आम्ही कुठे, आम्ही झोपलो होतो, त्याच्यामुळं मग तुझ्या बाबाला विचारलं आम्ही कुठे आहेत म्हणून.
आम्ही कुठे आहे.
तो नाही झोपला का?
कुणाला नाही सांगायचं.
हा ओम झोपला नव्हता तू?
तो नाही झोपला.
नाही, मला झोपच ऐक.
तर आपण आता सायंकाळचे 6 वाजलेले आहेत आणि साहेबांना गाडी चालवून चालवून खूप थकले, त्यामुळं म्हटले आपण आता रतलाममध्ये रेस्ट करूया. तर ओम बोलत होता, आई तुला शूट करायचं नाही का, मी कसं बसलो. तर आजची रेस्ट आता रतलामध्येच करणार आहोत आणि उद्या इथून कोट्याला पोहोचणार आहोत. तर आपण रूम घेतलेली आहे, चांगली आहे, मस्त. पहिल्याच वेळेस आम्ही हॉटेलला राहू राहिलो, नाही तर आम्ही राहतच नव्हतो.
आपलं लय लॉंग अजूनही आपण पोहोचलो, पण रात्री 12 वाजता, कारण आपला सकाळी उशिरा निघल्यामुळं आपल्याला हा.
चला आता ओम काय काय करतो बघूया थोड्या वेळाने.